गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये पंच्याऐंशी हजारच्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये पंचवीस हजारचे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त वीस एप्रिल ते तीस जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. सत्याहत्तर एकोणीस शून्य चार सत्तर शून्य सात, संगमनेर.
वारकरी सेवाभावी मंडळ आणि सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात वारकरी मंच, जय हिंद युवा मंच संगमनेर संचलित सोमेश्वर पायदिंडी सोहळा रंगारगल्ली संगमनेर ते श्री क्षेत्र पंढरपूर हा पिंपरणे या ठिकाणी शुक्रवारी वीस जूनला पोहोचला. या दिंडीचं आगमन होताच फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत केलं गेलं. तर या दिंडीचं आगमन अरुण देशमुख यांच्या निवासस्थानी झालं. या दिंडी सोहळ्याचं हे यंदाचं अकरावं वर्ष असून हा दिंडी सोहळा गुरुवर्य रामराव महाराज देसाई, दिंडीचालक दादाजी महाराज शिल्लक तसेच जालिंदर ढोकरट, अमृत महाराज जोशी, हरिभक्तपरायण भाऊसाहेब मुंडे, माणिकराव पानगव्हाणे, वाळीबा महाराज भागवत यांच्या मार्गदर्शनाखाली अविरतपणे सुरळीत सुरू आहे. अरुण देशमुख यांच्या परिवाराच्या वतीनं गेली अकरा वर्षांपासून या दिंडीचं स्वागत पिंपरणे या ठिकाणी केलं जातं. यावेळी शिवराम वाकचौरे, उत्तम नाना राहिंज, नवनीत देशमुख, अजित देशमुख, कल्याण जोरवेकर, कृष्णा रक्टे, प्रकाश साळवे, ज्ञानदेव कुदळ, बाळासाहेब साळवे, साहेबराव बागुल, बाळू मांडे, गोरक्षनाथ करपे, शरद मांडे, आत्माराम देशमुख, मदन देशमुख, भिकन देशमुख, संजय वाकचौरे यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. दिंडी रथाचं आगमन झाल्यावर अरुण देशमुख, शामराव देशमुख, रवी देशमुख, संतोष देशमुख, यशवंत देशमुख, राहुल देशमुख, पृथ्वी देशमुख तसेच महिलांच्या हस्ते दिंडी रथाचं पूजन झालं. त्यानंतर या ठिकाणी दिंडीच्या वतीनं पांडुरंगाचं भजन केलं गेलं. नंतर महाप्रसादाची व्यवस्था केली गेली. यावेळी दिंडीचं स्वागत आणि व्यवस्था अविनाश देशमुख, श्रीराज देशमुख, साहिल वाकचौरे, योगेश देशमुख, राहुल देशमुख, सौरभ बनसोडे, युवराज देशमुख, गोकुळ साळवे, प्रवीण देशमुख, प्रसाद मांडे, आदित्य काळे, प्रमोद देशमुख यांनी व्यवस्थित पद्धतीनं पार पाडले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.